कन्या रास मित्रांनो, गुरु ग्रहाचं गोचर भाग्यस्थानातून होत आहे. शनी सातव्या भावातून जाईल एकोणतीस मार्च नंतर, रवी सहावा, मंगळ दहावा. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी ही ग्रहस्थिती भाग्यवृद्धी, व्यावसायिक स्थैर्य आणि वैवाहिक जीवनात नवीन घडामोडी घेऊन येईल. गुरु भाग्यस्थानात असल्यामुळे मित्रांनो आध्यात्मिक उन्नतीला तर कुठं चालना मिळतच असते, नवीन संधीही मिळतात आणि त्याला नशिबाचीही साथ मिळते. आता एकोणतीस मार्च नंतर शनी सप्तम भावातून जात असल्याने काही विवाह संबंधित गोष्टी किंवा भागीदारीमध्ये, व्यवसायामध्ये महत्त्वाचे बदल होताना दिसतात. रवी षष्ठम भावात गोचर करत असल्यामुळे शत्रूंवर विजय मिळतो, आरोग्यही सुधारते. तर ह्या गोष्टी आपण काही आता उदाहरणांसह समजून घेऊया. कन्या राशीच्या मित्रांची वाटचाल जी आहे ती थोडी यशस्वी होताना आपणास दिसून येईल. ह्या व्यक्तींनी मित्रांनो आधीच संयम, परिश्रम आणि बुद्धिमत्तेने जीवनात यश मिळवलेलेच असते. या बदल्यात ग्रहस्थिती जी आहे ती भाग्याची साथ देत असेल तर मेहनतीला पण तितकेच फळ मिळताना दिसून येते. मित्रांनो, नवमे गुरौ सौख्यम भाग्यवृद्धिश्च निश्चितम. नवम भावात गुरु असल्यास सुख, भाग्यवृद्धी आणि आध्यात्मिक उन्नती होत असते आणि असंच काही कन्या राशीच्या बाबतीत घडताना दिसतं. तर ही वेळ मित्रांनो संधी ओळखून मोठा निर्णय घेण्यासाठी योग्य आहेच. आपण ह्या व्यक्तींसाठी जर करिअर आणि व्यवसायाचा विचार केला ना मित्रांनो, तर गुरु भाग्यस्थानात असल्यामुळे उच्च शिक्षणात सुद्धा प्रगती होते, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला नशीब साथ देताना दिसून येईल. तुम्हाला करिअरमध्ये उत्तम मार्गदर्शन मिळेल, नवीन संधी येतील आणि विदेश संबंधित संधीही तुम्हाला उघडताना दिसून येतील. उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी सुद्धा हा ग्रहयोग अत्यंत चांगला आहे. गुरुणा भाग्यम वर्धते. गुरु भाग्य स्थानामध्ये असेल तर व्यक्तीचे भाग्य उजळत असते. हा एक फंडामेंटल नियम आहे ज्योतिषशास्त्रामध्ये. विद्यार्थी आणि नोकरदार दोघांसाठीही भाग्यवृद्धीची वेळ आहे. त्याचबरोबर मित्रांनो कसं आहे, मंगळ हा दशम स्थानातून गोचर करतोय, तर प्रोफेशनल तुमचं जे जीवन असतं त्याच्यामध्ये वेग आणि निर्णय शक्ती सुद्धा तुमची वाढताना दिसून येते. आक्रमक निर्णय घेतल्याने मित्रांनो थोडा चांगला फायदा होण्याची ही वेळ आहे. नोकरी करणाऱ्यांना मोठी जबाबदारी किंवा बढती पद पदोन्नती पण मिळू शकते. मंगलः कर्म भावे जयप्रदः, म्हणजेच दहाव्या भावात मंगळ असेल ना, कर्मभावात असेल तर व्यक्तीला करिअरमध्ये यश मिळते. सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं गरजेचं आहे आणि धाडसाने पण निर्णय घेणं गरजेचं आहे. नवीन उत्पन्नाचे स्रोत जे आहेत ते मिळतील तुम्हाला. गुरु भाग्यभावात असल्याने नशिबाच्या जोरावर तुमची आर्थिक वाढ पण ह्यावेळेस होऊ शकते.
एक उदाहरण घेऊया की तुम्हाला नवीन गुंतवणुकीतून किंवा भागीदारीतून चांगला नफा मिळवण्याची शक्यता आहे. धनम बुद्ध्या वर्धते, योग्य बुद्धीने धनवृद्धी होत असते. नवीन गुंतवणुकीकडे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. मंगळाचं गोचर वक्री असून दशम भावातून होत आहे, त्यामुळे स्पर्धेतून आर्थिक लाभ होतील. कोणत्याही स्पर्धात्मक क्षेत्रात काम करणाऱ्यांना किंवा सरकारी नोकरीची परीक्षेची तयारी करणाऱ्यांना सुद्धा उत्तम लाभ मिळत असतो. शिस्तबद्ध मेहनत केल्यास मोठे यश नक्की मिळत असते मित्रांनो. कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनाचा जर आपण विचार केला ना मित्रांनो, तर नाते अधिक मजबूत करण्याची आवश्यकता आहे. कारण की एकोणतीस मार्च नंतर शनीचं गोचर जे आहे ते तुमच्यासाठी सातवं आहे, म्हणजे सप्तम भावातून होत आहे. त्यामुळे वैवाहिक जीवनात संयम आणि समजूतदारपणा आवश्यक आहे. तुमच्या जोडीदाराशी काही मतभेद होऊ शकतात, पण संयमाने संवाद साधल्यास नाते अधिक बळकटही होत असते. शनी सप्तमे स्थैर्यम, शनी सप्तमात स्थिरता देतो, पण संयम आवश्यक आहे ना. नात्यात विश्वास ठेवा आणि संवाद वाढवा, हेच गरजेचं आहे. आता सध्या तर मित्रांनो रवीचं गोचर सहाव्या भावातून होतं, म्हणजे शत्रूंवर विजय मिळतो. म्हणजे तुमच्या कार्यक्षेत्रात स्पर्धा असेल, पण तुम्ही विजय मिळवलेला असेल. सूर्य षष्ठे रिपुजयः, सहाव्या भावात सूर्य असेल तर शत्रूंवर विजय मिळवून देतो. स्पर्धात्मक परीक्षांसाठी आणि नोकरीतील संघर्षासाठी सुद्धा हा वेळ उत्तम आहे. सुदृढ आरोग्यासाठी योग्य काळजी घेणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि त्याचबरोबर रवी जेव्हा एक महिन्यासाठी सहाव्या भावातून जातो ना, तो आरोग्य सुधारतोच. तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यामध्ये थोडी सुधारणा झालेली तुम्हाला दिसून येईल, पण व्यायाम आणि संतुलित आहार फार आवश्यक असतो. आरोग्यम धनसंपदा मूलम, म्हणजे अर्थ असा आहे की आरोग्य हेच खरे संपत्तीचे मूळ आहे. योग, ध्यान आणि नियमित व्यायाम करणं हे मी सर्वच राशींना सांगतो. निष्कर्ष काय आहे की कन्या राशीसाठी प्रगती आणि स्थैर्याची वेळ आहे. करिअर बाबतीत विचार केला तर नवीन संधी, भाग्यवृद्धी आणि महत्त्वाच्या जबाबदाऱ्या मिळतील. आर्थिक स्थितीचा विचार केला तर नवीन उत्पन्नाचे स्रोत वाढताना दिसून येतील. गुंतवणुकीतूनही नफा होईल. कौटुंबिक जीवनाचा विचार केला तर संयमाने संवाद साधणं गरजेचं आहे, म्हणजे वैवाहिक तुमच्या जीवनामध्ये सुधारणा होताना दिसून येईल. संतुलित जीवनशैली आणि सकारात्मक दृष्टिकोन आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही वेळ कन्या राशीसाठी संधी स्वीकारण्याची आहे. मेहनत, संयम आणि सकारात्मक ऊर्जा ठेवा, यश तुमच्याच हातात असेल.
वळूया मित्रांनो आता तुला राशीकडे. गुरुचं गोचर अष्टम स्थानातून होतोय, शनीचं गोचर पंचम स्थानातून, रवी पाचव्या भावातून जातोय, मंगळ नवव्या भावातून गोचर करत आहे. तर तुला राशीच्या व्यक्तींसाठी ही ग्रहस्थिती आत्मपरीक्षण, नव्या शिकवणी, आर्थिक नियोजन आणि कौटुंबिक जबाबदाऱ्यांसाठी महत्त्वाची ठरणार आहे. कारण गुरुचं गोचर अष्टम स्थानात असल्यामुळे आध्यात्मिक उन्नती, गूढ विद्या आणि गुप्त लाभांची शक्यता वाढत असते. दूरचे प्रवासही होण्याची इथं शक्यता आहे, कारण की मंगळाचं गोचर वक्री असून भाग्यस्थानामध्ये होतं. एखाद्या आध्यात्मिक ठिकाणी सुद्धा तुम्हाला भेट देण्याचे योग इथं तयार होतात. तुला राशींच्या व्यक्तींमध्ये संतुलनाची ताकद असतेच. या ग्रहस्थितीत मित्रांनो संयम, मेहनत आणि योग्य निर्णय घेतल्यास तुम्ही आर्थिक, कौटुंबिक आणि वैयक्तिक पातळीवरती मोठे यश मिळवू शकता. पाराशरी होराशास्त्रामध्ये या संबंधित एक श्लोक आहे, अष्टमे गुरो ज्ञानम गूढ विद्यासु च प्रवृत्ती. अर्थ असा आहे, अष्टम भावातील गुरु ज्ञानवृद्धी करतो आणि गूढ विद्यांकडे जास्त आकर्षण निर्माण करतो. करिअर आणि व्यवसाय याच्याबद्दल जर तुम्ही विचार केला ना तर आत्मपरीक्षण आणि निर्णय शक्तीची थोडी कसोटीच आहे. अष्टम भावातून गुरु जातोय तो सखोल ज्ञान आणि नव्या रणनीती आखण्यासाठी तुम्हाला प्रेरणा देईल. तुमच्या करिअरमध्ये नवीन कौशल्ये शिकण्याची आणि सखोल अभ्यास करण्याची हीच उत्तम वेळ आहे. संशोधन, गुप्त व्यवसाय, शेअर मार्केट किंवा गूढ विद्या यामध्ये तुमची प्रगती होताना दिसेल. गूढ ज्ञानम गुरुणा वर्धते. गुरु आठव्या भावात असल्यास गुप्त विद्यांचे ज्ञान वाढताना दिसून येते. नवीन कौशल्ये आत्मसात करा आणि लॉंग टर्म ज्या काही तुमचे प्लॅनिंग्ज असतात ना त्याच्यासाठी तयारी करा, कारण की अष्टम स्थानातनं गुरुचं गोचराचा उद्देशच तो असतो. भाग्यभावातून मंगळ गोचर करतोय वक्री असून, त्यामुळे मी जसं म्हटलंच की आध्यात्मिक प्रवास होतील. विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. कामाच्या निमित्ताने लांबचे प्रवास योगही इथं तयार झालेले आहेत. नवमे मंगले भाग्य संयम वृद्धी. नवम भावातील मंगळ भाग्य वाढतो. नवीन संधी स्वीकारा आणि मोठ्या निर्णयांसाठी तयार राहा. आर्थिक स्थितीचा जर विचार केला ना तर तुमच्या लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट्सच तुम्हाला मदत करतील, पण त्याच्यामध्ये सावधगिरी आवश्यकता आहे मित्रांनो. अष्टम भावातला गुरु अचानक काहीतरी चांगलं मिळवूनही देतो. काही जणांचे वारसा हक्काचे प्रॉब्लेम्स जे असतात ते पेंडिंग असतात, ते सुद्धा सुटताना दिसून येतात. तुम्हाला कुठल्या तरी अप्रत्याशित स्रोतामधून धनलाभ होऊ शकतो. म्हणजे आपल्याला माहीतही नसतं हा माझा उत्पन्नाचा सोर्सही नव्हता तरी सुद्धा मला त्यातून उत्पन्न मिळालेले आहे असं तुम्हाला दिसेल. धनम धैर्येण वर्धते. संयमाने केलेली गुंतवणूक मित्रांनो धनवृद्धी करत असते. शेअर बाजारात किंवा मोठ्या गुंतवणुकीत मात्र सावधगिरी बाळणं गरजेचं असतं.
आता शनीचं गोचर जे आहे ते पंचम भावातून होतं. आर्थिक नियोजन गरजेचं आहे बघा मित्रांनो. कोणत्याही मोठ्या आर्थिक निर्णयात थोडासा लॉंग टर्म विचार करा आणि भावनांच्या भरात गुंतवणूक मात्र अजिबात करू नका. कुठल्या तरी काल्पनिक नियोजन डोक्यामध्ये ठेवून तुम्ही जर एखादी गुंतवणूक केली तर तुमच्या तिथं कॅपिटल अडकलेले दिसून येईल. कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनाचा विचार केला तर संयम आणि समजूतदारपणा सध्या फार आवश्यक आहे. संततीबद्दल जबाबदाऱ्या वाढताना दिसून येतील. संतती संबंधित काही महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी ही वेळ आहे मित्रांनो. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासात अधिक मेहनत घेणे तर नक्कीच आवश्यक आहे. पंचमे शनीना संयमः आवश्यकः. पाचव्या भावातील शनी संयम आणि जबाबदारी वाढवत असतो. कुटुंबात शांतता ठेवा आणि संतती संबंधी जबाबदाऱ्या नक्कीच स्वीकारा तुम्ही, आणि त्यातून तुम्हाला इतर ग्रहांची पण साथ मिळेल. रवीचं गोचर मित्रांनो पंचम भावातून होत असल्यामुळे तेच मी तुम्हाला आत्ता सांगितलं की मुलांवरती अधिक लक्ष द्या, त्यामुळे तुम्हाला ग्रहांचा कॉस्मिक साथ देईल. मुलांच्या अभ्यासात विशेष लक्ष घालणं तुमचं आवश्यक आहे बघा. तुमच्या बुद्धीचा वा-, उपयोग जो आहे तो तुमच्या मुलांसाठी झालेला आहे. सूर्यपंचमी बुद्धिवृद्धी, पाचव्या भावातील रवी बुद्धी तीव्र करत असतो. संयम ठेवा आणि व्यर्थ तणाव टाळा. जिथं गरज नाही तिथं तणाव घेण्याची गरजच नाहीये. आध्यात्मिक उन्नती आणि गूढ उपाय जसे ह्या गुरुच्या अष्टम स्थानातील गोचरीमुळे पण फार महत्वाचे असतात. तुमच्या मनशांतीसाठी तुम्ही तुमच्या गुरूंचे नामस्मरण करणं गरजेचं असतं. आरोग्यासाठी आयुर्वेदिक उपाय प्रभावी ठरू शकतात. आरोग्यम परमम भाग्यम, आरोग्य हेच खरे शेवटी भाग्य असते मित्रांनो. आणि तुला राशीसाठी मित्रांनो उन्नतीसाठी ध्यानधारणा करणे ही तितकंच गरजेचं असतं. आरोग्यम परमम भाग्यम, आरोग्य हेच खरे भाग्य असते मित्रांनो. उन्नतीसाठी तुम्ही तुमच्या गुरूंचे नामस्मरण किंवा त्यांची उपासना, त्यांनी सांगितलेली उपासना करणं गरजेचं असतं. तुला राशीसाठी निष्कर्ष काय असू शकतो? तुला राशीसाठी आत्मपरीक्षण आणि नव्या दिशेने वाटचाल करणे गरजेचे आहे. करिअरचा विचार केला तर नवीन कौशल्ये, गूढविद्या आणि लॉंग टर्म प्लॅनिंग करण्यासाठी ही उत्तम वेळ आहे. आर्थिक स्थितीचा जर विचार केला तर वारसा हक्क, शेअर मार्केट आणि मोठ्या गुंतवणुकीत तुम्ही सावधगिरी बाळणं गरजेचं आहे. कौटुंबिक जीवनाचा विचार केला तर संयम ठेवा, संतती आणि कुटुंबियांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवा. आरोग्याचा विचार केला तर मानसिक आरोग्यासाठी आध्यात्मिक उपासना फार गरजेची आहे. ही वेळ संयम आणि आत्मपरीक्षणाची आहे. योग्य निर्णय घेतल्यास पुढे प्रगती निश्चितच होते मित्रांनो.
साधारण एक दोन अडे अडीच महिन्याचाच कालावधी आहे मित्रांनो. त्याच्यानंतर गुरुग्रह जो आहे तो पुढे मिथुन राशीमध्ये प्रवेश करेल, जो तुमच्या भाग्यस्थानातून गोचर करेल आणि तो नक्कीच तुमच्यासाठी भाग्यवृद्धी करण्याचे स्रोत निर्माण करतो. ज्यांचे अष्टमातून गुरु गोचर होताना अनेक कामे अडकलेली असतात, अनेक प्रश्न जे असतात ते अजून अंधारातच असतात, त्यांना योग्य दिशा मिळताना तुम्हाला पुढं गुरुचं गोचर जे आहे ते मिथुन राशीत झाल्यानंतर दिसून येईल. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.